इकडं वडा आहे बघा फ्रेंड. हे सर्वांना गुड मॉर्निंग. आम्ही लहानपणी पहिले इकडं खेळायचं. आमच्या वडिलाचं शेत आहे का हे. हे इकडं हे वडा आहे बघा ना किती भारी. आणि ते तिकडं फुलाची शेती आहे. हो का, फुलं बघा हे मस्त येलो कलरचे. तिकडं जांभळ हाय, भोकर हाय ते मोठी. आणि इकडं भावाची शेती आहे. ते इंजन आहे वडिलांनी टाकलेलं, हे निळं बांधलेलं आहे ना इंजन आहे ते. हो का, ह्याच्यामध्ये मासे भरपूर आहेत. आणि बघा मोराचा आवाज, चिमण्याचा मोराचा आवाज बघा कसा येतोय. हा बघा इथं पाखरं. कुंकड जाणार होतं, बंद करू का? तर हा काही शेती आहे.